अरे रडू नका, ओरडू नका.
मंडळी, या देशात एका रात्रात नोटबंदीसुद्धा होऊ शकते, तर एका रात्रात या देशामध्ये लॉकडाऊनसुद्धा होऊ शकते. पूर्ण जगभरातच झालं होतं, पण या देशात एका रात्रात होऊ शकते. तितकंच नाही तर या देशामध्ये एका रात्रात सरकारसुद्धा बदलू शकते. तर एका रात्रामध्ये किंवा एका घंट्यामध्ये कोर्टानं न्याय देऊन यांना फाशी शिक्षा का होऊ शकत नाही? इतकं हे शासन निर्लज्ज झालेलं आहे. बघा समोर आता काय माहिती सांगत आहे तर. चला तर मंडळी, समोर बघूया. आता तुम्ही हा व्हिडिओ बघितला, तुमच्या डोळ्यात सुद्धा अश्रू अनावरण झाले असतील. तुमच्याने प्रत्येकाच्या मनात म्हणजे बाळगली गेली असेल ही शंका की हे झालंच कसं? कारण लेकबाळ प्रत्येकाला असती, प्रत्येकाला आई बहीण असती, पण इथल्या चिमुरडीचा इतक्या म्हणजे हाहाकार मालेगावामध्ये माजला की शासन काय झोपलंय अजून का याची जाणीव अजून कोणाला माहीत नाही. नमस्कार मंडळी, मी तुमचं यूट्यूबच्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. चला समोर बघूया. नाव यज्ञा. सकाळपासून धुडकूड धावणारी खेळणारी यज्ञा दुपारी अचानक गायब झाली. सगळ्यांनी शोध घ्यायला लागले. जेव्हा शोधाशोध झाली तेव्हा तिचा मृतदेह विचित्र अवस्थेत आढळून आला. आई बापाची लाडकी लेक. अवघ्या तीन वर्षाची सर्वसामान्य घरातील बाप आपल्या लेकीसाठी लाख स्वप्न रंगवून मेहनत करत होता. पण नियतीच्या मनात काही वेगळंच आलं. कालपर्यंत लेकीच्या घरात खेळण्याची भरलेल्या घरात आज अचानक स्मशानासारखी शांतता पसरली. एका चोवीस वर्षाच्या विकृत नराधमाने तिच्यावर अत्याचार करून त्या चिमुकलीच्या तोंडावर दगड घालून तिची हत्या केली. खरोखर गोष्ट समजत नाही. तीन वर्षाच्या चिमुकलीवर आतापर्यंत आपण कधीच ऐकलं नसेल मंडळी. इतक्या बारीक बाळाच्या अंगावर हात घालायची हिंमत कशी झाली त्या नराधमाची? असे विचार कोणाच्या मनात कसे येतात? असं कृत्य करताना अशा नराधमाला त्या लेकराच्या आई बापाचा जरासुद्धा विचार येत नसेल का? तुम्हीच सांगा मंडळी, की रक्ताचं पाणी करून आपल्या लेकरांना ते जपत असतात. आज त्या बापाची काय अवस्था असेल हे तोच बाप समजू शकतो ज्याने आपलं लहान लेकरू गमावलं. खरंच सरकारने, न्यायालयाने न्यायाची कोणतीही चौकट नियम न बघता त्या नराधमाला लाईव्ह भर चौकात फाशी द्यायला पाहिजे. हे फक्त बाकीच्या देशामध्ये होत आहे, या महाराष्ट्रात काहीच होत नाही. हा महाराष्ट्र फक्त पैशाना शासन फक्त दोन दिवस उदबत्त्या लावून एक दिवस मेणबत्ती लावलं आणि झालं यांची भावपूर्ण श्रद्धांजली. समजात समाजात परत असे कृत्य करायची कोणाची हिंमत झाली नाही पाहिजे. सरकारला जर न्यायव्यवस्थेचा सरकारला जर न्यायव्यवस्थेचा विचार पडला असेल हे असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पाहावा आणि यज्ञ बाळाला न्याय द्यावा. <clears throat> कारण जुन्या काळामध्ये म्हटलं जातं की राजे महाराजाच्या काळामध्ये <clears throat> बालिकेवर, महिलेवर जर अत्याचार होत असतील तर त्या व्यक्तीला भर चौकात जाळून त्याचं आत्मदहन करत होते. आता शासन असं आहे की नुसत्या एक दोन दिवस भावपूर्ण श्रद्धांजली जशी क्लिक करायची, व्हिडिओ टाकायचा की आम्ही त्यांना न्याय देऊ. अजून न्यायाचा काही कोणत्याच आपल्या महाराष्ट्रामध्ये इतके न्याय बलात्कार झाले, ठेचू ठेचू मारलं कोणाला, कोणाला भर चौकात मारलं, अजून पण त्याला काही न्याय भेटला नाही, त्याच्या घरच्यांना सुद्धा काही न्याय भेटला नाही. हे सरकार फक्त पैशाच्या तिजोऱ्या भरणं चालू आहे या शासनाच्या. काय करता न्याय देऊन? दुसरी पुन्हा एक शिकार होईल. कायमच कुठंतरी थांबलं पाहिजे. असं काहीतरी करा. मायबाप सरकार, असा कायदा काढा की अत्याचार करणाऱ्या चौकात रोज जरा जरा मारा, एक महिना मारा, म्हणजे जेव्हा चित्र सर्वत्र दिसेल तेव्हा कोणताही नराधम दहा वेळा विचार करेल. शासनाने हा तडाफडकी असा निर्णय घ्यायला पाहिजे की येणारा बलात्कार असो, मर्डर असो, हे लोकांना जरा भीती बाळगलं पाहिजे की हे केल्याने शंभर टक्के आपल्याशी होणार आहे. आता मागच्या वेळेस आपण इकडे बीड साईड तिकडे पाहिलं, त्या सरपंचाला सुद्धा भर चौकात कुत्र्यासारखं मारलं गेलं. अजून त्याची न्यायव्यवस्था म्हणजे काही झालेली नाही, त्याच्या घरच्यांना सुद्धा न्याय काही भेटला नाही. आता रोज कितीतरी बलात्कार होत असतील म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या देशामध्ये, पण त्याचं स तिकडं निदान लागतं त्या बलात्काराचं, त्याला फाशी दिली जाते किंवा मारलं जातं दुसऱ्या देशामध्ये. फक्त आपल्या भारताचमध्ये एवढी बाळगली कमी गेली आहे. फक्त हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम एवढंच चालू आहे. बाकी शासनाचं याच्यावर काहीही लक्ष नाही आहे. फक्त मेणबत्त्या लावायच्या, भर चौकात जायचं, झालं दोन ते तीन दिवसात मागं सारलं. आणि घरच्यांना तसं सांगूच नका काय.
का तशी अवस्था केलीस त्या चिमुकलीची? तुला तुझी आई बहीण नाही आठवली का हरामखोरा? दुर्दैवी असेल ती आई, तिच्या पोटी असा भडवा तू जन्माला आला. निशब्द अशा बाप जन्म ज्याला जन्म असा नराधम मुलगा म्हणून लाभला. असे पोटात मेले तरी चालतील, पण अशा अवलादी टाळणे खूप गरजेचे आहे. समोर काय दिवा लावतील तर हे असा दिवा लावतात. मंडळी, तुमच्या मुलीला शाळेत पाठवू नका. तुमच्या मुलीला बाहेर खेळायला पाठवू नका. तुमच्या मुलीला कोणत्या पाहुण्या रावण्याकडे पाठवू नका, कारण इथं देशसुद्धा सुरक्षित नाही आहे. त्यापेक्षा आपल्या मुलीला कराटे शिकवा, चाकूबाजी शिकवा, ते तरी जीवनात कामी येईल. मंडळी, कुठे गेले शिवरायांचे मावळे? ते आजही छत्रपती शासन लागू करू शकतात. नर नराधमाला चौरंग केला पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही. शासनाचा काही भरोसा नाही. शासनात तेवढी धमकच उरलेली नाही. जोपर्यंत छत्रपती शासन लागू होत नाही तोपर्यंत असे निष्पाप जीव हे नराधम घेत राहतीलच. एवढ्या नाजूक निर्मळ जीवावर घोट हौशीचा तरी कसा चोखू वाटला त्या हरामखोराला? काय चुका त्या इवल्याशा जीवाची? चेहऱ्यावर तिच्या दगड कसा टाकू वाटला? या हरामखोराला लवकरच फाशीची शिक्षा झाली पाहिजे. मंडळी, आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्रायबर करा. धन्यवाद मंडळी.